नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज टाळी आहे मालेगावला दुपारची अमय लॉन्सला. तर चला लवकर जाऊ, आपली गाडी तर गोडाऊनकडे आलेली आहे. मी गाडी बाहेर काढून घेऊ आणि आपली कलाकार मंडळी जवळपासमध्ये बसलेली. चला मित्रांनो, आपली कलाकार मंडळी इकडे तयारी चालू आहे. चला लवकर गाडी काढून घेऊ बाहेर. मित्रांनो, गाडी आत्ताच निघालेली सटाण्यावरनं. तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच अमय लॉन्स या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर चला लवकर आपली जी तयारी ती करून घेऊ. चला मित्रांनो, तर टाईम पण झालेला आहे, हजेरी वाजवून देतो आपण. आणि हजेरी वाजले नवरदेव लगेच निघेल.
कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे. हाथ लिए गुड़ लड्डू साई सरवर को, महिमा कहे न जाए लागत हो मन को. जय देव जय देव. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. विजला कशाला सख्या सजना सांग लुक लुक नारा दिवा वणवा जिवारी धूम चाले.
मित्रांनो, आपली कलाकार मंडळी आत्ताच शेवंती घेऊन आलेली आहे ब्रासवरती. तर इथे पार पण आहे, इथनं आता नवरदेव निघणार आहे. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करा प्लीज. तर तुम्ही बघत राहा तोपर्यंत.
छोटे छोटे भाइयों के भैया आज बनेंगे किसी के सैया, ढोल नगाड़े बजे शहनैया, झूम के आए मंगल घड़िया, दिल से ये दिल की सगाई। आई है शुभ घड़ी, आज बनी मैं बड़ी, कल तक घर की बहू थी अब जेठानी। आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, उल्टी किस्मत होगी तेरी अगर तूने ये बात न मानी। ओहो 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 ओहो। चमक चांदीला चमचम हार, बानक ना जायाना, तू ना दीवाना वही ना यार, खंडेराव गोयाना। चांदनी है तुमचा वाल पोर, आई नदी धडीले चांदनी, नदी धडीले चालनी, हाय नदी धडीले चालनी। शुभम भाऊच्या लग्नामध्ये नाचूया चला ग. सर्वेश्वरी मलगाव तिरी जाऊया चला ग, सर्वेश्वरी मलगाव तिरी जाऊया चला ग, आता जाऊया चला र. महादेव बाबा बोले, महादेव बाबा बोले, जटामातून गंगा विवाह असा सदैव ओ महादेव बाबा बोले, ओ महादेव बाबा बोले. बम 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 बोले बम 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 बोले बम. आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, लगता है जैसे सारे संसार की शादी है. आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है. वाह वाह राम जी जोड़ के बनाए भैया और भाभी को बधाई बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. आपकी कृपा से ये शुभ घड़ी आई.
मित्रांनो, नवरदेव आत्ताच मध्ये गेलेला आहे. इकडे त्या साईडला लग्नाची विधी चालू आहे. तर आपली कलाकार मंडळी पण जेवायला बसली आहे. तर चला आपण पण जाऊ आणि जेवण करून घेऊ. तुम्ही बघत राहतो पर्यंत. मित्रांनो, तर टाळी लागलेली आहे आपली. सर्व कलाकार मंडळीची जेवण पण झालेली आहे. खूप टेम्परेचर आहे चाळीसगावचं, आपलं सॉरी मालेगावचं जवळपास 40 टेम्परेचर आहे. तर उन्हामुळे खूप हाल झाले आपल्या कलाकारांचे. तर चला मित्रांनो, गाडी आता सटण्यासाठी निघालेली आहे. मी आजचा ब्लॉगचा इथे संपवतो आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे केस माझं वाईट शर्ट आहे. अशी उभी कर.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो.